हा सराव केल्यानंतर माहिती मिळतं पूर्ण होते आणि सरावाची जरूरत आहे या कबड्डी खेळासाठी. वर्षातून एकदा उतरल्यानंतर कबड्डी काय आहे ते कळत नाही, पूर्ण अंग हलतं लागतंय. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला चतुर्बेट संघाचा सुपर टॅकल दाखल आहे.
प्रॅक्टिस मॅन बी परफेक्ट असं म्हटलं जातं. इथे चुकी झाली आहे, नजर हटी दुर्घटना घटी असं म्हटलं जातं. मित्रांनो, इथे सुपर टॅकल, येस it is. इथे एक पॉइंट मिळालाय, पहा थांबवलं गेलाय. विजय सर, आपण चर्चा केली ना, तर आता मात्र आपटी संघ कमबॅक करताना पाहायला मिळेल का? माफ करा, धावरी संघ आहे आणि त्यांच्या साथीला चतुर्बेट. पहा, चतुर्बेट संघ अटॅक करतोय आणि पहा या खेळाडूला पाहायला मिळालंय, चपळाई त्याच्याकडे देखील पाहायला मिळाली. पायामध्ये चाल पहा, पायामधली ताकद पहा, काय घडलंय, त्याला रोखण्याचा प्रयत्न. पहा, इथे चुकी झाली आहे. चौडा मारायचा असेल ना, तर चौडा मारत असताना मला परफेक्ट सेन्स पाहिजे, तो सेन्स चुकला आणि त्यानंतर कॅमेरा लेन्सने मात्र त्याला टिपलं गेलंय. योगेश दादा, आपलं देखील कौतुक आहे.
नक्कीच शैलेशजी, या ठिकाणी जसं क्रिकेटमध्ये पाहिलं जातं आपण, झेल सुटल्यानंतर भरपूर नुकसान होतं संघाचं, तसं या ठिकाणी चुकीची जर पकड झाली तर खरोखरच 2-3 पॉईंट जातात, सुपर देखील होते. पुन्हा एकदा टाइम आउट घेतलेला आहे तो चतुर्बेट संघाने. खेळाडूंना पाणी द्यायचं कृपा करून खेळाडूंना पाणी द्यायचं. आलेल्या सर्व मान्यवरांचा, आलेल्या सर्व प्रेक्षक वर्गाचं देखील आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक आभार.
शेवटची 5 मिनिटं, शेवटची 5 मिनिटं दोन्ही संघांनी याची नोंद घ्या.
यानंतर होणारा सामना दावे विरुद्ध अंशी आपल्याला हा दुसरा पुकार असेल. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे बाकी आहेत. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आपल्या समवेत जोडलेले आहेत ते गुणलेखक म्हणून ऋषिकेश इंदलकर तसेच ऋतिक ब्रिज गेले 2 दिवस चांगल्या पद्धतीचे काम पार पाडत आहेत आणि पंच म्हणून काम पाहत आहेत आदेश वेलोंडे, संदेश शिंदे सर, युट्यूब लाईव्हचं थेट प्रक्षेपण दाखवत आहेत योगेश शेलार उत्तूर. आणि गेले 2 दिवस उत्कृष्ट असं प्रेक्षकांचं देखील या ठिकाणी भरपूर असं योगदान लाभलं या स्पर्धेसाठी. लहान कलाकारांचं, लहान नवीन खेळाडूंचं देखील या स्पर्धेसाठी मोलाचं योगदान लाभलेलं आहे. सर्वांचा मनपूर्वक आभार. उपनेते विजय नाटा चषक कबड्डीचा महासंग्राम नवी मुंबई नगरीमध्ये, कोपर नगरीमध्ये आपण पाहतोय नरेश दादा यांच्या आयोजनाखाली तसेच सचिन दामणे यांच्या आयोजनाखाली.
पुन्हा एकदा अजय सकपाळ चढाईवरती कोपऱ्यातून एक गडी टिपण्यात यशस्वी झाला. एक गडी मिळतोय घावरी संघाला. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आकाश पाहूया आपल्या संघासाठी. शांत अशी खेळी, वेळ गमवायचा आहे तो चतुर्भेट संघाला पाहूया, परंतु चलाखीने खेळायचा आहे तो घावरी संघाला. चार खेळाडू तैनात मैदानावर पाहूया. पुन्हा पुन्हा परतीच्या मार्गावर परतलेला आहे.
इथे पुन्हा एकदा आलेला खेळाडू पाहायला मिळालाय घावरी संघाकडून. पहा, यावेळी चढाई पाहायला मिळाली पुन्हा एकदा टच लाईन वरती. पहा, इथे मध्ये जाऊन जाऊन करण्याचा प्रयत्न राहिला. इथे याने किती खेळाडू मिळवले? दोन इथे मिळवले. आता मात्र शेवटची 3 मिनिटं,
शेवटची 3 मिनिटं पॉईंट वाढले गेले.
पहा, इथे प्रयत्न खंबा केला गेलाय. आता मात्र स्कोर का पाहायला मिळालाय 16-21.
सुपर टेकल दाखल ऑन आहे या ठिकाणी अजय सकपाळ. पाहूया, एक गडी टिपण्यात यशस्वी झालाय. एक गोल मिळतोय घावरी संघाला.
विजय सर, 17-21 इक्वेशन पाहायला मिळालंय. ऑल आउटचा खतरा मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र चर्चेचा विषय राहिलाय, काय घडेल, घावरी की चतुर्भेट? इथे तुत्तू मै बाय कलगी तुरा. पहा, बैठी मारण्याचा प्रयत्न. ओहो हो, यावेळी काय घडलंय? पंचांचा निर्णय 1+1 + 2 म्हणजे 3 गुण मिळवले. बढत वाढवली गेली आहे. ऑल आउट हे पाहायला मिळालंय. आता मात्र चर्चेचा विषय राहिलेला आहे. 20-21.
20-21. काल या ठिकाणी देखील शैलेश एक सामना पाहायला मिळाला, एरणे विरुद्ध कोटरोशी असाच सामना झाला होता. पहिल्या हाफ पर्यंत 1-11 असं गुणफलक होतं, परंतु शेवटपर्यंत प्रेक्षकांना पाहण्यासाठी चोरशीचा सामना हा झाला होता आणि हा सामना देखील असाच होणार आहे.
हृदयाची ठोके चुकवणारा सामना. नरेश दादा, मन जिंकलीत आज तुम्ही या कबड्डीच्या व्यासपीठावरती आलेल्या मान्यवरांची. पहा, टायमर देखील लावला गेलाय. चला, इथे आता मात्र एका पॉइंटची बढत आहे. संजय आलेला आहे. संजयकडे नजरा वळवा. पहा, उंच मारा आहे. संजय सकपाळ रेड वरती आलेला आहे. फुल स्क्वॉड आहे इथे. आता मात्र काय घडलं गेलंय पहा. इथे अजित विजय मिळवायचा असेल तर इथे प्रयत्न केले गेले. संजय सकपाळ ऑन फायर. पंच इथे 2 गुण मिळवले गेले. पहा.
नक्कीच शैलेश सर, या ठिकाणी आपण जसं पाहिलं पहिल्या मध्यांतरानंतर खूप फरक होता आणि या ठिकाणी आता आपण पाहतोय एक गुणांनी आघाडीवरती आहे तो घावरी संघ. जसं काल आपल्या बरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्या बरोबर काय घडवायचं आहे याचा विचार केला.
मैदानाच्या आत सेम स्कोअर झालेला आहे. पहा आता मात्र पाण्यामध्ये कोणत्या मॅच जाईल. हो म्हटलं आता ना प्यास लगी है गजब की. वाह, इथे तहान लागली आहे. एक बढत मिळवण्याचा प्रयत्न. काय घडलंय पहा, हा खेळाडू थांबवतोय. काय घडलंय? थांबवलं गेलंय. शेवटचे काही क्षण, शेवटची 2 मिनिटं, शेवटची 2 मिनिटं नोंद घ्या. शेवटची 2 मिनिटं राहिलेली आहेत. स्कोर कार्ड 23-22. इथे चढ उतार पाहायला मिळालाय. काय घडतंय? उजव्या बाजूने डाव्या बाजूला आलाय. पहा काय घडतंय. बैठी मारण्याचा प्रयत्न. पहा इथे कोच आता मात्र फार मोठा रोल अटॅक करतील. काय घडलंय मैदानाच्या आतमध्ये? वा, खेळ पाहिला जाईल.
बाहेरून कोणी बोलू नका, पंच या ठिकाणी
चला टीम बाजूला व्हा, बाजूला व्हा. कोणी खेळाडू आपण जे आहात ना, आपण मध्यंतरी येऊ नका. चला
पंचांशी उद्योग घालू नका. पंच या ठिकाणी योग्य ते निर्णय देतील. एक गुण मिळतोय चतुर्पेठ संघाला.
पंच, एक मिनिट पंच, आपण खेळाडूशी चर्चा वार्तालाप करू नका. आपला निर्णय लगेचच द्यायचा आहे. चला 23-23.
एक विनंती असेल, युट्यूब लाईव्हच्या जे बाजूला उभे आहेत त्यांनी कृपा करून थोडं लांब उभं राहायचं आहे, त्यांना कोणताही अडथळा होऊ नको.
संजय आलेत. संजय पुन्हा एकदा एक पॉइंट मिळवण्याचा प्रयत्न संजय यांचा राहिलाय. मात्र काय घडलंय पहा, थांबवण्याचा प्रयत्न. स्कोर कार्ड 23 versus 23. काय घडलंय पहा संजय. यस, रेडर सेफ आहे. पहा त्या खेळाडूला इजा होते का? पाणी पोहोचवा. चला चला थोडस पाणी द्या, खेळाडूपर्यंत पाणी पोहोचवा. मित्रांनो कबड्डीचा खेळ, मातीतला खेळ थरार. मित्रांनो मॅच आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, हक्काच्या टाळ्या. यस, पंचांचा कॉल आलाय.
शेवटचा 1 मिनिट बाकी.
24-23. पंच आताचे पॉइंट किती आहेत? एकच पॉइंट आहे ना? शांतता ठेवा पंच, आता एकच पॉइंट आहे. पहा इथे टाइम आउट दोघांचेही संपलेले आहेत पंच, नोंद घ्या. आता मात्र शेवटची काही मिनिटं. चला आता मात्र पहा एक हाय व्होल्टेज ड्रामा मैदानाच्या आतमध्ये.